मित्रांनो, आता तुम्ही शोधत असेल आज व्हिडिओ, आज ब्लॉग रात्री का शूट होतोय, कारण की आज आहे आई माऊलीच्या मंदिरात गोंधळ आहे. त्यात मी गोंधळ जाणार आहे बघायला. तुम्हाला दाखवीन कसा असतो. चला, मी तुम्हाला मंदिरात भेटवतो भेटतो चला. तर मित्रांनो, आता मला आलो आई माऊलीच्या आई माऊलीच्या मंदिरात. तुम्हाला दिसत नसेल नीट, थांबा तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, बघितलात? आपण आपण आता आई माऊलीच्या मंदिरात चालू आहे आता आपण. चला, अजून चालू नाही झालं. मित्रांनो, आता मी आलो आई माऊलीच्या मंदिरात. आता तुम्हाला दाखवतो गोंधळ कसं जातो तो.
आम्ही आता वर्षाचा तुला हे गोंधळ घालतोय, गोंधळ घालतोय.
गोंधळ.
आमच्याकडे सेवा होती आपली मान्य करून घे आणि सर्व मुलं बाळा माणसं पोरं सर्व सुखाई ठेव.
व्हिडिओ वगैरे काय चुकलं असलं तर माफ कर.
गावात जरा एकोपा ठेव आणि जे काय काय गावात असतील त्यांना जरा सुधरून ठेव आणि आपला गोंधळ मान्य करून घे. एवढा बघायचा.
काय
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आता मी तुम्हाला दाखवतो गोंधळ कसा असतो इकडं. आता बघा. चला, गोंधळ दाखवतो आम्ही. तर मित्रांनो, बघू शकतात गोंधळाची तयारी होते आता इकडं.
असं ते एखाद्या पोरांना त्यांनी असं असं केलं ते याच्यात कपडा राहिला.
कोण वाजवणार आता? आम्ही कसं वाजवणार? पोराला वाजवायला लावा.
काय वाजवायची तुम्ही? काय वाजवा? घागरी नाचवा.
माऊलीने आलं पाहिजे. ड्युटी कधी पेटवायची म्हणताय? ड्युटी कधी पेटवायची म्हणताय? आता का नंतर?
नंतर पेट जीवच्या नाचवल्यावर तुमची पेटवायची.
काकडा काकड्याच्या टायमाला चालतंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. अरे सर्व कार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वाधि साधिके. अरे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आ बोला अंबाबाईचा अरे उदे बोलाई देवलाई आईचा अगचांग भले. बोलाई वाघजाई आईचा आईचा अंग भले. आणि बाय बोलाई महाकाली महाकाली ना महाकाली आईचा हे चांग भले. हा बोलाई महाकाली जाणार जाणार यायचा चांग भले. आणि श्री केदारनाथ जोगेश्वरी केदारनाथ जोगेश्वरीचा चांग भले. हर हर महादेव सदानंदाचा ये कडेपटार महाराज की जय. आ अगं अंबा लागला ग तुझा लागला ग, ए अंबा लागला ग तुझा लागला ग, अंबा कशाला तुझ्या पातळ्या हालो, अंबा पाण्याला तुझ्या भोंगळ्या हालो, अंबा केल्याला तुझ्या भोंगळ्या हालो. अरे गोंधळ मांडला गोंधळाला ये.
गोंधळ झालेला आहे. आणि माहूरला गेली, माहूरची रेणुका नाव पावली. तिथं बी म्हणले या माहूरच्या रेणुकेचा गोंधळ झालेला आहे. त्या ज्या ठिकाणी म्हणली या आदिमा शक्तीचा वाघ फिरला, हळदी कुंकाचा पाऊल म्हटलं, त्या त्या ठिकाणी म्हणले या आई आदिमा शक्तीचा गोंधळ झालेला आहे. आहे का नाही? हा काकडा म्हणजे तिच्या मंदिरामध्ये कसा पाजळत आहे, आहे का नाही? या म्हणली नवरात्रीच्या दिवसामध्ये या आई अंबाबाईने म्हणजे शालूचा पदर फाडला आणि या आपल्या शालूच्या पदराचा काकडा आणि पोत बनवला, आहे का नाही? आणि या काकड्याच्या पोताच्या उजडावर चंडमुंड दैत्याचा वध केला, आहे का नाही? बघ ना, माईक लाव ना, ओरडायला.
मधला सगळ्यात मोठा कोण आहे सांगाय पाहिजे? अरे बाबा, आणि तुम्हाला सांगतो बरं, कारण तुला माहिती का त्यांनी हागीच नाही घातलेलं, म्हणून ही काही नाचलेली नाही आहे का नाही? असाच हा तसाच हा पाच पांडवांमधला सगळ्यात मोठा, ह्याचं नाव तुम्हाला सांगायला पाहिजे कोण आहे माहितीये का? हा आहे धर्मेंदर. अरे भो, धर्मेंदर नाही हा, ह्याचं नाव आहे धर्मराज. धर्मराज.
असं होते.
मोठ्या भावाने सांगायचं आणि बाकीच्या ह्या सात आठ भावांनी त्याचं ऐकायचं. ए का म्हणली धर्मराजाला मान ऐका ना. तसाच म्हणली हा दोन नंबरचा हा कोण आहे माहिती? हा आहे भीमराव. ऐका नाही, बरोबर आहे का नाही? सोपतोय. हा आहे भीम दादा. ह्याच्याकडे काय होतं भीमाकड?
गदा.
गदा. ह्याची गदा कुठे आहे सांग? हा
असू दे असू दे, दाढी पण लागते ना.
सगळं तुझंच लाईन आता.
दोन नंबर झाला.
दोन नंबरचा हा आहे भीमराव. ह्या भीमाची गदा कुठे आहे? ह्याची गदा म्हणले, ह्याची गदा आहे लंडनला पॉलिशला दिलेली.
तीन नंबर
तसाच हा तीन नंबरचा कोण आहे?
अर्जुन.
हा आहे अर्जुन. ह्या अर्जुनाकडे काय होता? धनुष्यबाण. बाळा कुठे आहे तुझा धनुष्यबाण? घरी ठेवलाय. कशाला? सुकायला.
ते आता लढाई नाही ना होईत म्हणून.
लढाय नाही का? का बाण नाही? बाण तुटला, तोडला. अरे बघू इकडे.
ए नीट पकड नीट पकड. हा वजनदार वाट लागली शौर्य, सफेद टी शर्ट घालून आलाय.
अरे तसंच म्हणले हा चार नंबरचा हा कोण आहे?
बसायचं ना.
सहदेव.
सदैव.
हो खायला बघतोय हा. मग काय, हा आहे चार नंबरचा सहदेव.
सदैव.
यांनी काय करायचं, चार भावांचं घोडे सांभाळायचं आहे का नाही?
हो. हा.
जर दे त्याला. आता हा पाच नंबरचा नकोळ. हा आहे नकुळ, धरा घ्या लवकर लवकर, ताट फेकू नको. तसंच हा कोण आहे माहिती?
कोण?
हा एक कमी वजनाचा आणि खायला कमी हलकट, हलका हलका आठ
असं अजून असा मिशीवाला दुसरा असा आता दाढ्या.
हा इकडे चल धर धर ना वर बघ. अरे वर बघ बाळा, दे त्याला ताट घे, घे धर. अरे खाशील, ताट सांडन ताट सांडन.
पेटवा हे वाट.